एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका महिलेला जे घराचं चैन गेट असतं त्या गेटला बांधलेलं होतं आणि बांधलेलं असताना त्या महिलेला मारहाण केली जात होती आणि त्या महिलेला बेदम चोपसुद्धा दिला जात होता. ती जोरजोरात आरडत होती, वरडत होती आणि तिच्या आवाजानं त्या ठिकाणी गर्दीसुद्धा जमा झाली होती. आणि त्या गर्दीला एक मोठा प्रश्न पडला होता की या महिलेला नेमकं का हाणलं जातं आहे, का मारलं जातं आहे, ती जोरजोरात ओरडत आहे, ती महिला नेमकी कोण आहे, तिनं असा नेमका काय गुन्हा केला आहे, असा प्रश्न अनेकांना त्या ठिकाणी बघणाऱ्यांना पडला होता. पण मात्र त्यापैकी एकानं या संपूर्ण घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन त्या महिलेची सुटका केली आणि सुटका केल्यानंतर सत्य समोर आलं. कारण की घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे आपल्या महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमधील जे वाळूज MIDC परिसर आहे या परिसरामधील. आता या परिसरामधील वडगाव नावाचं एक गाव आहे आणि या गावामध्ये राहणारा एक पुरुष आहे. आता या पुरुषाचं एका तरुणीबरोबर मागच्या काही वर्षांपूर्वी लग्न झालेलं होतं आणि यामध्ये दोन मुलंसुद्धा होती. आता याच्या अशा पद्धतीनं सुखाचा संसार सुरू होता. जवळच्या एका कंपनीमध्ये तो सुपरवायझर म्हणून कामसुद्धा करायचा, चांगली पगार त्याला होती, बायको होती, लेकरं होते, सुखाचा संसार सुरू झालेला होता. पण मात्र कंपनीत काम करत असताना त्याची ओळख आता एका दुसऱ्या महिलेबरोबर झाली होती आणि तो त्याच महिलेबरोबर जास्त बोलू लागला. इकडे घराकडे जास्त लक्ष देत नव्हता, त्याच्या बायकोला जास्त वेळ देत नव्हता आणि तिकडं दुसऱ्या महिलेसोबत लफडं करत होता. आता या संपूर्ण घटनेची माहिती त्याच्या बायकोला मिळाली की तिच्या नवऱ्याचं बाहेर काहीतरी लफडं चालू आहे, तो कोणत्या तरी महिलेसोबत बोलतोय, अशी माहिती त्या पुरुषाच्या बायकोला मिळाली. आणि मग ती तिच्या नवऱ्याला विचारू लागली, असं आहे, तसं आहे, तसं आहे, तीच जास्त आहे, तुम्ही तिकडं टाईम देता, असं भांडणं तंडणं या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात होऊ लागले. मग मात्र एक दिवस यांचा वाद मोठ्या प्रमाणात विकोपाला गेला आणि त्या पुरुषानं त्याच्या बायकोला राग राग तिच्या माहेरी नेऊन घातलं, त्या दोन लेकराला सुद्धा नेऊन घातलं आणि इकडं हे एकटाच त्या घरामध्ये राहू लागला. आता त्यांना बायकोला नेऊन घातलं, लेकराला नेऊन घातलं आणि इकडं एकटाच राहू लागला असं त्याच्या बायकोला वाटलं. पण मात्र इकडं हा एकटा राहत नसून याची जी मैत्रीण होती, जिच्यासोबत याचं लफडं जमलेलं होतं, त्या महिलेला यानं घरामध्ये आणलेलं होतं आणि तिच्यासोबतच तो या ठिकाणी राहू लागला. आणि या घटनेची माहिती आता त्याच्या बायकोला समजली. मग त्याच्या बायकोला समजल्यानंतर ती तात्काळ तिचा भाऊ जो रांजणगावला राहत होता त्याच्या घरी गेली. तिच्या भावाला घेऊन ती तिच्या घरी आली आणि तिच्या घरी आल्यानंतर बघितलं तिनं त्याच्या स्वतःच्या डोळ्यानं की तिचा नवरा आणि तिची मैत्रीण हे नको त्या अवस्थेत आहेत, रोमांस करत आहेत. या अवस्थेत त्या बायकोनं तिच्या नवऱ्याला बघितलं. मग तेव्हा मग त्या बायकोनं आणि तिच्या भावानं दोघा जणांनी पकडलं त्या महिलेला आणि त्या पुरुषाला मारहाण केली, त्याला तिथून काढून दिलं. त्या महिलेला बांधलं गेटला आणि गेटला बांधून तिला मारहाण चालू केली. आरडाओरड ती महिला करत होती, लोकांची गर्दी आजूबाजूला जमलेली होती. तर तो जो नवरा होता त्यालासुद्धा मारहाण त्या ठिकाणी केली आणि हे संपूर्ण प्रकरण जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलं, वाळूज MIDCच्या, आणि मग त्या पोलिसांनी दखल घेतल्यामुळं त्या महिलेची सुटका त्या ठिकाणाहून केली. पण मात्र अशा पद्धतीचं प्रकरण घडल्यामुळं, हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेल्यामुळं अनेक वर्तमानपत्रामध्ये छापून आलं आहे आणि अशा पद्धतीचं प्रकरण वाळूज MIDC परिसरामध्ये घडलेलं आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये सध्या विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललं आहे, कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, या संपूर्ण घडणाऱ्या घटनांना कोणत्या कोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.